बर, ठीक. आज एका उद्विग्न भावनेतून आणि विषण्ण मनाने मी आपल्याशी बोलतो आहे. उद्या मला वाटतं अबुधाबी का कुठेतरी हिंदुस्थान आणि पाकिस्तान यांच्यातला क्रिकेट सामना आहे आणि मी उद्विग्न आणि विषण्ण हे दोन शब्द एवढ्यासाठी वापरले की अजूनही जो हल्ला पहलगाममध्ये आपल्या भारतीयांवरती झाला, त्याच्यामध्ये ज्या पर्यटकांची हत्या केली गेली, त्यांचं रक्त सुकलेलं नाही, घाव भरलेले नाहीत. त्याच्यानंतर आपल्याला सर्वांनाच असं वाटलं होतं, म्हणजे आपल्या भारतीयांना, हिंदुस्थानी सगळ्या नागरिकांना, देशप्रेमींना, की आपण आता पाकिस्तानला जागेवर ठेवणार नाही, पाकिस्तानचे दोन तीन चार तुकडे करून टाकू. त्या दृष्टीने एक चढाई पण केली गेली, जवळपास युद्ध केलं गेलं आणि त्याला नाव ठेवण्यात आलं होतं ऑपरेशन सिंदूर. मधल्या काळामध्ये आपल्या संरक्षण मंत्र्यांनी सांगितले की अभी भी ऑपरेशन सिंदूर रुका नहीं है. एकूणच ते जे काय वातावरण होतं, हे वातावरण आपल्याला काही नवीन नाही आहे, कारण थोड्या थोड्या दिवसांनी म्हणा, काही वर्षांनी म्हणा, पाकिस्तान आपल्या देशावरती आतंकवादी हल्ले करतं. त्यावेळेला आपण सगळे उठून जागे होतो, सरकार पण चवताळल्यासारखं उठतं, आपले सैनिक शौर्य गाजवतात. आणि याही वेळेला ज्या बातम्या येत होत्या त्या बातम्या जवळपास पाकिस्तान आपण पादाक्रांत करतो आहोत अशा स्वरूपाच्या बातम्या होत्या. शौर्यानी तर म्हणजे सैनिकांनी तर शौर्याची परिसीमा गाठली होती. अचानक काय झालं, कुठून कळ फिरली काय सांगता येत नाही. ट्रम्प म्हणतायत की त्यांनी युद्ध थांबवलं, व्यापारासाठी युद्ध थांबवलं. वातावरण म्हणजे मला आठवते की त्याच सुमारास आपल्या देशाचं नाव भालाफेकीमध्ये उज्ज्वल करणाऱ्या नीरज चोप्रानी एक प्रा पाकिस्तानी प्रशिक्षक आपल्या देशात बोलवला होता. आता ते आमंत्रण त्यांनी कधी दिलं होतं, द्यायला हवं होतं की नव्हतं, त्याच्यानंतर तो प्रशिक्षक तर काय आलेला नाही. पण त्या नीरज चोप्रांना जे काही अंधभक्त आहेत त्यांनी देशद्रोही बोलण्यापर्यंत मजल गाठली होती. त्याचा मनस्ताप त्यांना काय झाला असेल याची मला कल्पनाही करवत नाही. पण आता अचानक असं काय झालं की पाकिस्तान बरोबर आपण युद्ध पुकारलं होतं आणि त्याच पाकिस्तान बरोबर उद्या क्रिकेट मॅच खेळतो आहोत. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर जगभरामध्ये आपल्या पंतप्रधानांनी सर्वपक्षीय शिष्टमंडळ पाठवली होती. कशासाठी? तर आमची लढाई आतंकवादाच्या विरुद्ध आहे आणि आमच्या देशात आतंकवाद हा पाकिस्तान फैलावतो आहे.
आता नेमकं मोदीजींचं काय म्हणणं आहे? मला असं वाटतं की ही देशभक्तीची थट्टा आहे, नुसती थट्टाच नाही तर देशभक्तीचा हा व्यापार चाललेला आहे, देशभक्तीचा व्यापार. यांना व्यापारापुढे देशाची सुद्धा आता काही किंमत राहिलेली नाहीये. राजनाथ सिंगना मला विचारायचं आहे आणि अमित शहाना सुद्धा मला विचारायचं आहे की तुम्ही आता हे युद्ध थांबवलंय हे जाहीर करणार आहात का? आणि ज्यांनी ज्यांनी नीरज चोप्राला देशद्रोही म्हणाले होते, अगदी आपल्या सोफिया कुरेशी ज्या लष्करातले एक तडफदार महिला अधिकारी आहेत, त्यांना हे मी गदडे शब्द वापरतोय, नालायक शब्द वापरतोय, भाजपचे अंधभक्त हे पाकिस्तानची बहीण म्हणाले होते, आतंकवादियों की बहीण म्हणाले होते. त्या गदड्यांचं आता काय करणार? आणि पाकिस्तानबद्दल आपली नेमकी भूमिका तरी काय आहे? म्हणजे तुम्ही जे करता ते आम्हाला आम्ही सगळ्यांनी गपगुमानपणाने मान्य करायचं. तुम्ही जेव्हा म्हणाल त्यावेळेला पाकिस्तान मुर्दाबाद म्हणायचं, तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा पाकिस्तानला तुम्ही मिठ्या मारायच्या. म्हणजे जवान तिकडे लढणार, जवान तिकडे शहीद होणार, आपले नागरिक, भारतीय नागरिक, अगदी हो मी असं म्हणेन की तेव्हा त्यांना धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या होत्या, हिंदू म्हणून गोळ्या घातल्या गेल्या होत्या. आणि हे जर सत्य आहे तर भाजपच्या लेखी, पंतप्रधानांच्या लेखी देशाची आणि हिंदुत्वाची काही किंमत आहे की नाही? का हिंदुत्वापेक्षाही, देशापेक्षाही त्यांना व्यापार मोठा वाटतोय, हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. आणि असं काही नाहीये की जे म्हणाले होते ना की खून और पानी साथ में नहीं बह सकता, म्हणून मी म्हटलं की असं काही नाहीये की एखाद्या खेळावरती आपण बहिष्कार टाकला म्हणजे काही लगेच जागतिक संकट ओढवतंय, अजिबात नाहीये. यापूर्वी सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत. मी तर म्हणेन ही अजून एक मोठी संधी आहे, जे पंतप्रधानांना जगभरामध्ये शिष्टमंडळ पाठवून जमलेलं नाही ते एका या सामन्यावरती बहिष्कार टाकून आपण जगाला दाखवू शकलो असतो की आतंकवादाच्या विरुद्ध आम्ही आहोत, आमच्या देशामध्ये पाकिस्तान हा दहशतवाद फैलावतो आहे, दहशतवादी घुसवतो आहे आणि जोपर्यंत पाकिस्तान या कारवाई थांबवत नाही तोपर्यंत आम्ही पाणीच काय कोणतेही संबंध पाकिस्तानबरोबर ठेवणार नाही. आणि हीच भूमिका शिवसेना प्रमुखांची होती. मला आठवतंय, मी स्वतः तेव्हा हजर होतो, जावेद मियांदाद इकडे आले होते किंवा आला होता, त्याला तोंडावरती ठामपणाने बाळासाहेबांनी सांगितलं होतं, हिंदू हृदय सम्राटांनी सांगितलं होतं की हे सगळा फालतूपणा बंद कर, जोपर्यंत पाकिस्तान आमच्या देशाशी नीट वागत नाही तोपर्यंत क्रिकेट वगैरे मी माझ्या देशात होऊ देणार नाही. आणि मग मला आज खरोखर सुषमा स्वराज यांची आठवण येते, त्या परराष्ट्र मंत्री होत्या आणि आत्ताचे जे आहेत जयशंकर, नुसतं नावात शंकर आहे, बाकी काय करतायत कल्पना नाही मला. जयशंकर, कसला जय आणि कसला शंकर, हे जयशंकर तेव्हा त्यांचे मला वाटतं अधिकारी होते, सेक्रेटरी होते.
त्याच्यानंतर दुसरं जे म्हटलं जातं की त्यावेळेला सरदार पटेल हे पंतप्रधान हवे होते. मला तर असं वाटतं की आज सरदार पटेल हे पंतप्रधान पाहिजे होते, कारण सरदार पटेल जर का असते तर आजपर्यंत पाकिस्तान शिल्लक राहिला नसता आणि पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्याचाही प्रश्न उभा राहिला नसता. आणि म्हणूनच मला आता तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून तमाम देशवासियांना एक आवाहन मी करतोय, म्हणजे विनंती करतोय, उद्या शिवसेनेच्या वतीने आम्ही एक निषेध तर व्यक्त करतोच आहोत. हा निषेध राज्यभर होईल. मी तर म्हणेन संपूर्ण देशात जे जे देशभक्त आहेत त्यांनी हा निषेध केला पाहिजे. या हल्ल्याचं किंवा आपण जी पाकिस्तानवरती चढाई केली होती त्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून जी चढाई केली होती त्याला हे नावं चांगली ठेवतात, ऑपरेशन सिंदूर, मग ऑपरेशन महादेव. आता उद्याच्या मॅचला यांनी काय नाव ठेवले हे त्यांनी सांगावं. पण घर घर सिंदूर ही एक मोहीम ते राबवणार होते, हर घर सिंदूर भाजपवाले, आणि त्याचा तीव्र निषेध झाल्यानंतर त्यांना ती मोहीम गुंडाळावी लागली. आता हर घर से सिंदूर हा मोदींना पाठवला पाहिजे. आम्ही तर पाठवतोय. उद्या रविवार आहे, उद्या संध्याकाळी मॅच आहे. उद्या सकाळी साधारणतः अकराच्या सुमारास राज्यभर शिवसेनेच्या महिला आघाडीतल्या सगळ्या कार्यकर्त्या या मोठ्या चौकात जमतील आणि एक मोठ्या डब्यात सगळ्याजणी सिंदुराच्या पुड्या त्याच्यात टाकतील आणि हे सगळे डबे राज्यभरातून मोदींना त्यांच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये नजीकच्या पोस्ट ऑफिसमधनं, कारण त्याच्यात खाजगी कुरिअरने ते जात नाही, त्याच्यामुळे ते जे काही अधिकृत मार्ग असेल त्या अधिकृत मार्गाने पंतप्रधान मोदींना हर घर से सिंदूर आता उद्या आम्ही पाठवणार आहोत. मी सर्व देशवासियांना सांगतोय की आत्ताच ही वेळ आहे. ही वेळ अशी होती किंवा आहे, अजूनही आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. मोदींनी दमदारपणाने सांगायला पाहिजे, नाही होगा ये, नाही हो सकता. नाहीतर मग तुम्ही एका बाजून जाऊन गपचूप केक खाऊन यायचा आणि लढायला सैनिकांनी जायचं. इकडे रस्त्यावरती देशभक्तीचे गाणे आणि पोवाडी, म्हणजे मी तर असं ती टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे, थट्टा थट्टा म्हणजे किती थट्टा करायची. आज टाइम्स ऑफ इंडियामध्ये बातमी आलेली ही की आता गणपती झाला, आता नवरात्री येत आहेत, विक्रोळीला भाजपच्या माध्यमातून मराठी दांडिया, मी आजपर्यंत कधी गुजराती लेझिम ऐकलेलं नाही, पण मराठी दांडिया ते करणार आहेत आणि त्या मराठी दांडियाची थीम ही सिंदूर असणार आहे. एवढा निर्घृणपणा, एवढा निर्लज्जपणा, म्हणजे तिकडे माता भगिनींची, म्हणजे आपल्या भगिनीच तरुण तरुण मुलींची तिकडे सौभाग्य उजाडलं गेलं. ते दृश्य तुमच्या माध्यमातून जी काही दिसली ती अजून देखील डोळ्यासमोरून हालत नाहीयेत. त्यांचा आक्रोश आजही कानामध्ये आपल्या घुमतो आहे. आणि हे निर्लज्ज देशभक्तींच्या नावाने, देशभक्तीच्या नावाने सिंदूर वाटप काय करतायत, दांडिया काय खेळतायत. मग उद्या जे जे त्यांची मॅच बघायला जातील, एक एक गोष्ट मला जरा दिलासादायक वाटते की दरवेळेला हिंदुस्थान पाकिस्तानची मॅच म्हटल्यानंतर काही मिनिटांमध्ये तिकीट विक्री हाऊसफुल व्हायची.
आणि आजपर्यंतची जी बातमी आहे की अजूनही म्हणावा तसा प्रतिसाद या मॅचला मिळालेला नाही. मग मला मोदींना प्रश्न विचारायचा आहे की तुमचे सगळे आंडू पांडू लोक आजूबाजूला बसलेत, म्हणजे अगदी बी सी सी आयचं जय शहा सुद्धा जर नीरज चोप्राला तुम्ही देशद्रोही म्हणणार असाल तर उद्या जय शहा तिकडे गेल्यानंतर जय शहा सुद्धा देशद्रोही आहे का, याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि जी जी लोक क्रिकेट मॅच बघायला जातील ते देशद्रोही आहेत का? उद्या जे जी लोक टी व्हीवरती मॅच बघतील ते देशद्रोही आहेत का? आणि यांना तर आता जाहिरातीची एवढीच चटक लागलेली आहे. मी भाजपला सांगेन की मग उद्या निर्लज्ज तर तुम्ही आहातच, जो हिंदुस्थान पाकिस्तानचा क्रिकेट सामना चालू असेल त्यावेळेला तुम्ही तुमच्या दांडियाची जाहिरातमध्ये टाका ऑपरेशन सिंदूरची, आणि दांडिया आहे सगळ्यांनी या, कारण ते करू शकतात. हा एवढा सगळा कळस बघितल्यानंतर आम्हाला असं वाटलं होतं की एक कणखर पंतप्रधान आपल्या आपल्या देशाला लाभेल, म्हणून आम्ही तेव्हा त्यांना पाठिंबा दिला होता. पण आपली विदेश नीतीसुद्धा ही सरपटणारी ठरलेली आहे. अतिशय म्हणजे बुळबुळीत गुळगुळीत पाटकणाहीन असं हे सरकार आपल्याला काही न्याय देऊ शकेल आणि पाकिस्तान तर सोडाच, पण पाकव्याप्त काश्मीर आपल्या देशात परत आणू शकेल यावर आता माझा विश्वास नाही राहिलेला.
तुम्ही जावेद मियांदादचा जो उल्लेख केलात, मागच्या वेळेस मुख्यमंत्री बोलताना म्हटले होते की ज्यांनी मातोश्रीवरती पाकिस्तान क्रिकेटर्सना बोलवलं त्यांनी आम्हाला याविषयी सांगू नये असं मुख्यमंत्र्यांनी बोलले होते.
मी मुख्यमंत्र्यांच्या बोलण्याला किंमत का देत नाही, कारण ते यावेळेला नव्हते, मी स्वतः होतो. आणि जावेद मियांदादला तोंडावर बाळासाहेबांनी सांगितलं होतं, त्याच्याकडे नवाज शरीफकडे जसे मोदी गेले होते त्यांचे नेते आणि गपचूप जाऊन केक खाऊन आले होते त्या, आणि जिनाच्या थडग्यावरती डोकं टेकणारे ज्यांचे नेते आहेत त्यांनी आम्हाला देशभक्ती शिकवण्या शिकवण्याच्या भानगडीत पडू नये.
पंतप्रधान आज मणिपूर दौऱ्यावर आहेत.
मला उद्याच्याबद्दल बोलायचं आहे.
नाही उद्धवजी, पण तुम्ही आता भाजप आणि सरकारवर टीका करता, तुम्ही देशातल्या क्रिकेटपटूंना काय आवाहन कराल? कारण तेही खेळणार आहेत आणि जे I C सीचे रूल्स अँड रेग्युलेशन असतात.
मी शेवटी असं आहे शेवटी असं आहे की अगदी हरभजन सिंग पण आता म्हणाले की हे होता कामा नये, मध्ये सौरभ गांगुली पण बोलले होते. आणि शेवटी काय होतं की त्यांनी जरा काही करायचं म्हटल्यानंतर आज सुद्धा ते सगळं क्रिकेटच्या नाड्या जयशहाच्या हातात आहेत. तो त्यांना पूर्णपणे म्हणजे देश हारला काय जिंकला काय, पण माझ्या विरुद्ध बोलला असता घरी जा. ही खरी जय शाह आणि अमित शाह आणि मोदींची परीक्षा आहे की तुमच्या लेखी व्यापार महत्त्वाचा आहे. उद्या क्रिकेटच्या सामन्यातून जो काही रेव्हेन्यू मिळणार आहे, म्हणजे आपल्याकडनं सुद्धा कुठला तो फायनलचा सामना होता तो मुंबईचा त्यांनी अहमदाबादला नेला होता पैशासाठी, तर त्यातून मिळणारे पैसे तुम्हाला देशापेक्षाही प्यारे आहेत का? हा ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे.
सर, उद्याच्या आंदोलनामध्ये तुम्ही.
नाही पण
सहभागी होणार आहात?
महिला सगळ्या उतरणार आहेत, कारण सिंदूर आहे. माझं कुंकू माझा देश ही त्या आमच्या आंदोलनाची किंवा निष जो काही निषेध करतोय त्याची ती एक शीर्षक आहे.
नाही, पण उद्धवजी, जसं भारत पाकिस्तान युद्ध आणि आताही आपल्या जशी लष्करानं कामगिरी केलेली आहे, भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याकडे युद्ध म्हणूनच बघितलं जातं आणि अनेकदा भारतीय संघानं पाक संघाला धूळ चारलेली आहे.
हा हा बकवास आहे, हा बकवास आहे, हा हा बकवास आहे.
तर क्रिकेट रसिकांची अशी एक भावना असू शकते की मैदानावर पुन्हा एकदा धूळ चारावी, खेळवावं.
मध्ये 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 कोणीतरी एका जबाबदार अधिकाऱ्याने व्यक्त एक केलं होतं की मॅचमध्ये विकेट किती गेल्या महत्त्वाचं नाही, सामना जिंकलं की नाही. मला त्यांच्या अकलेची क्यू करावीशी वाटते. विकेट गेली तरी पुढचा सामना तो खेळू शकतात. इकडे शहीद झाल्यानंतर तो बिचारा त्याचं घरदार उजाडतं, तो पुन्हा उभा नाही राहू शकत. त्याच्यामुळे क्रिकेटमधली विकेट आणि शहीद होणं ह्याच्यातला फरक हा फार मोठा आहे. त्याच्यामुळे क्रिकेट आणि युद्ध बिद्ध या सगळ्या गोष्टी या भंपकपणा आहे. यांना व्यापार करायचा आहे, यांनी देशभक्तीचा व्यापार सुरू केलेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, अ, कल भारत और पाकिस्तान का मैच होने वाला है, उसको लेकर शिवसेना लगातार आपत्ति जाहिर करती रही है। किस बात पर आपत्ति है शिवसेना?
नहीं, हमने एक निवेदन भी मैं प्रसारित करने जा रहा हूँ, हिंदी में है और हिंदी में इसलिए है कि अन्य राज्यों में भी हम क्या कर रहे हैं, क्यों कर रहे हैं, इसकी जानकारी मिलनी चाहिए. कल ये दुर्भाग्य की बात है कि बीच में, मतलब बीच में मैं इसलिए कह रहा हूँ कि कुछ ही दिन हुए हैं, तीन चार महीने हुए होंगे, पहलगाम में जो आतंकवादी हमला हुआ उसमें हमारे नागरिक, हिंदुस्तानी नागरिक जिस तरीके से मारे गए, हमारी बहनें, उनका सिंदूर सौभाग्य उजाड़ा गया, आज आज भी वो घाव भरा नहीं है. और उसका उत्तर देने के लिए हमारे सरकार ने एक कार्रवाई की थी पाकिस्तान के ऊपर. पाकिस्तान के ऊपर क्यों की? आतंकवाद का हमला अगर आ, सामना अगर करना है तो पा, पाकिस्तान के खिलाफ क्यों? क्योंकि इसलिए पाकिस्तान हमारे देश में आतंकवाद फैला रहा है, आतंकवादी हमले कर रहा है, हमारी माताएं बहनाएं बहनें जो है उनका सौभाग्य जो है उजड़ रहा है. अब ऐसा नहीं चलेगा. हमेशा हम तो कहते हैं, लेकिन सिर्फ कहते हैं, करते कुछ नहीं है. अब समय तो था, हमारी सेना अंदर घुसी भी थी, हमले भी अच्छे हो रहे थे, कर रहे थे, और एक समय ऐसा आया था कि सबको ऐसे लग रहा था कि वो जो हमारा सपना था हिंदुस्तान पाकिस्तान अखंड भारत, वो हो हो जाएगा, अभी बस एक दो दिन में वो हो सकता है. अचानक क्या हुआ पता नहीं, लेकिन जो हमारी सेना वहाँ पाकिस्तानियों को खदेड़ रही थी उनको रोका गया.
तो ये वॉर किसने रुकवा दी? जैसे एक एडवर्टीजमेंट थी ना, वॉर रुकवा दी पापा, तो क्या इन्होंने ऑपरेशन सिंदूर भी रुकवा दिया? ये पापा कौन है? ऑपरेशन सिंदूर भी रुकवा दिया है क्या? नहीं है ना. और तब भी तब हमारे प्रधानमंत्री जी ने कहा था कि खून और पानी साथ में नहीं बह सकता. अगर खून और पानी साथ में नहीं बह सकता तो क्रिकेट और खून कैसे बह सकता है साथ में? जंग और क्रिकेट, खेल और जंग एक साथ कैसे खेला जा खेले जा सकते हैं? तो ये तो सब बकवास है. इन्होंने देशभक्ति का व्यापार किया है. देशभक्ति का व्यापार, सिर्फ पैसा चाहिए. कल भी मैच इसलिए खेलने जा रहे हैं कि उस मैच से जितना पैसा मिलेगा, चंदा मिलेगा, वो उनको चाहिए. बस उसके सामने देश मर जाए, देश के लोग मर जाए, हमें कुछ परवाह नहीं. लापरवाही से हम खेलते रहेंगे और हमें देशभक्ति सिखा सिखा रहे हैं. इसलिए कल पूरे राज्य में, महाराष्ट्र में शिवसेना की महिला कार्यकर्ता सड़क पर उतरेगी और भाजपा एक ऑपरेशन सिंदूर उन्होंने किया, लेकिन बाद में वो करने जा रही थी एक मुहिम, हर घर सिंदूर. सारी सारे लोगों ने आलोचना की, उसके बाद उन्होंने कहा कि ऐसे हम नहीं करने वाले थे. तो कल हर घर से सिंदूर हम मोदी जी को भेजने वाले हैं. हर घर से सिंदूर, सारी महिलाएं उतरेगी और सिंदूर की एक एक डिब्बी हो या एक छोटी काय करतात त्यांना म्हणतात पुडी, पैकेट, वो एक बक्से में डालेगी और प्रधानमंत्री जी को उनके कार्यालय में हम भेज देंगे.
मोदी जी तो आतंकवाद पर कड़ा स्टैंड लेते रहे हैं.
कड़ा मतलब कड़ा का अर्थ क्या होता है?
जैसे उन्होंने कहा कि खून और पानी एक साथ नहीं बह सकते.
वही तो हम कह रहे हैं. और उन्होंने ही कहा था कि उनके रगों में खून नहीं सिंदूर बह रहा है. ये तो अमान अमानवीय बात है, लेकिन अगर अमानवीय है तो कड़ा रुख अपनाओ, एक ही बार सबक सिखाओ, क्यों झुक रहे हैं?
कहते हैं अंतर्राष्ट्रीय मंच पर इस तरह से कर नहीं सकते, मतलब आ, हाँ, हाँ.
ठीक है, अंतर्राष्ट्रीय मंच की बात बताऊं तो एक नहीं, ये नहीं, वो दूसरी बात एक है. अंतर्राष्ट्रीय मंच की बात आपको बताता हूं. उन्नीस सौ अस्सी में ये तो ये क्या है, एशिया कप,
एशिया
एशिया कप है क्रिकेट का. कितने कितने देश इसमें शामिल होने वाले हैं?
सिक्स,
आठ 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 टीम आठ.
सात या आठ.
आठ. और ओलंपिक में कितने होते हैं?
जास्त असतात, जास्त असतात.
सगळे जगातले सर्व देश.
पूरी दुनिया से लोग वहां आते हैं. तो नाइनटीन एटी में मॉस्को ओलंपिक्स था, उसके ऊपर रशिया ने अफगानिस्तान में अपनी फौज
डाला
उतारी थी, इसलिए अमेरिका और उनके साथी जो थे उन्होंने बैन किया था ओलंपिक।
बॅन.
फिर उन्होंने अस्सी नाइनटीन एटी में बहिष्कार किया था, इसलिए रशिया ने चौरासी का जो ओलंपिक था शायद लॉस एंजलिस में, उसके ऊपर उन्होंने बहिष्कार डाला था। तो ऐसी कोई बात नहीं है कि जा पूरे, और फिर ठीक है ना, मैं मानता हूं कि क्या कहा आपने, जागतिक, तो पूरे दुनिया भर में आपने अपने जो भी एक सारे पार्टी, उसमें हमारे पार्टी की सांसद भी शामिल थी, सब लोगों को आपने भेजा था। क्या उसका नतीजा क्या है? कितने लोग लोगों ने आपकी बात सुनी, कितने लोगों ने आपकी बात मानी, कितने लोगों ने आपको सपोर्ट किया? और वहां जाकर आपने क्या कहा था कि पाकिस्तान हमारे देश में घुसपैठिया घुसपैठ कर रही है, पाकिस्तान हमारे देश में आतंकवाद फैला रही है। तो अब दो तीन महीने नहीं हुए हैं और सारे देश, सारे दुनिया के सामने उसी पाकिस्तान के साथ आप क्रिकेट खेलने जा रहे हैं। तो पाकिस्तान आतंकवादी है या नहीं है, पाकिस्तान हमारा दुश्मन है या नहीं है, पाकिस्तान के साथ हमारे रिश्ते कैसे होने चाहिए, या सिर्फ हमारे जो जवान हैं वो वहाँ लड़ते रहेंगे, लड़ते लड़ते दुर्भाग्य की बात होती है कुछ लोग शहीद भी हो जाते हैं देश के लिए, तो वो शहीद होते रहेंगे और ये साहब केक खाते रहेंगे, क्रिकेट खेलते रहेंगे। ये अच्छी बात नहीं है।
रक्षा मंत्री को भी आपने पत्र लिखा है, अ, निवेदन कर रहे हैं, वो क्या है?
पत्र नहीं लिखा है, अभी आपके आपके माध्यम से कर रहा हूं।
उद्धवजी उद्धवजी एक आहे की तुम्ही आंदोलनाची घोषणा केली आहे. तुम्ही असं म्हणतात की अबुधाबीच्या मॅचला भारताकडून तितकासा प्रतिसाद मिळाला नाही.
नाही, एकूण काय असं मी ऐकलं, खरं खोटं मला माहीत नाही.
हा, पण उद्या अनेक क्रीडा रसिक टीव्हीवर मॅच पाहतील, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
बघा, हा शेवटी आपण कुठेही जरी असलो तरी राष्ट्रगीताचं लांबून जरी सूर कानावर आलं तरी उठून उभे राहतो. हे आपल्या रक्तात भिनले, तसं देशभक्ती आपल्या रक्तात भिनली पाहिजे. त्याच्यामुळे जर का उद्या सगळ्यांनी ठरवलं की मी नाही बघणार मॅच, ठरवू शकतात. मी त्यांना काय देशभक्ती सांगण्याची आवश्यकता नाही आहे. पण जसं अद्याप म्हणजे अजूनपर्यंत मी म्हणतोय, उद्याचं मला माहीत नाही, कारण हे लोक पुन्हा बी सी सी आयकडनं यांच्याकडे पैसा अफाट आहे, एक दिवसाच्या जाहिरातीसाठी करोडो रुपये घालतात, तर एका एका सामन्यासाठी सुद्धा करोडो रुपये टाकून तिकीटं विकत घेतील आणि पुन्हा इथून पाचशे पाचशे रुपये देऊन लोक पण पाठवतील, काही कर सांगता येत नाही. तर उद्याच्या मॅचवरती देशभक्त जो आहे त्यांनी जरा आपण ते गाणं आहे ना त्यावेळेचं युद्धाचं, जरा याद करो कुर्बानी, अरे कधीतरी तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवणार आहात की नाही की रात गई बात गई, हो गया हो गया, अभी चलो नया दिन नया सवेरा, नहीं, ऐसे नहीं चलेगा.
जो भी कुछ हो रहा है वो जब तक रुकता नहीं, पाकिस्तान को हम सबक सिखाते नहीं, तब तक मैं तो मानता हूं पाकिस्तान के साथ सारे संबंध रोकने चाहिए या तोड़ने चाहिए.
पण ते तुमचं थेट आवाहन आहे की हा सामना टीव्हीवरही क्रिकेट रसिकांनी पाहू नये.
सर, कल इंडिया वर्सेस पाक
मी माझ्याकडनं मी आवाहन करायला मी म्हटलं ना की हे मला असं वाटतं, जसं राष्ट्रगीताला आपण नकळत जरी ऐकायला सूर त्याचे आले, जनगणमन तरी उठून उभे राहतो, हे आपल्या रक्तात भिनले, तसं देशभक्ती सुद्धा आपल्या रक्तात ही भिनलीच पाहिजे. जोपर्यंत देशभक्ती अंगामध्ये सिंदूर नाही, अंगात देशभक्ती भिनली पाहिजे.
सर, कल इंडिया वर्सेस पाकिस्तान मैच है. दो दिन दो दिन पहले ही पीएम मोदी ने ट्रम्प को भी बड़े सॉफ्टली जवाब दिया था ट्वीट से, तो क्या ये हमारे, हाँ, no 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 it's not about that, it was about terrorism.
वही तो चल रहा है. मैच मैच के लिए आमंत्रित किया नहीं ना.
तो क्या ये हमारे फॉरेन डिप्लोमेसी पे इम्पैक्ट कर रहा है समवेयर?
पहली एक बात तो ऐसी है कि हमें या आपको भी क्या हमारी फॉरेन पॉलिसी क्या है, कुछ समझ में आई है बात? ये सवाल मैं आपको पूछ रहा हूं, आपके समझ में आई ये बात? मेरे तो नहीं आई है. और मुझे तो ऐसी आशंका है कि शायद प्रधानमंत्री की समझ के बाहर की बात है. कारण उस वक्त मैंने अभी अभी जो जिक्र किया, सुषमा स्वराज जी थी हमारे विदेश मंत्री, और तब भी ये ऐसी बात आई थी हिंदुस्तान पाकिस्तान क्रिकेट की मैच, और तब उन्होंने करारा जवाब दिया था कि ये नहीं हो सकता, होना ये खेलना अच्छी बात नहीं है. और तब ये जयशंकर उनके सेक्रेटरी थे, अब सेक्रेटरी मंत्री बनने लगे.
उद्धव जी, इंडिया पाकिस्तान मैच के खिलाफ आप बोलते रहे, लेकिन बीजेपी आरोप लगाती है कि पाकिस्तानी क्रिकेटर मातोश्री आते रहे हैं, आप लोगों ने उनका सत्कार किया सर।
जावेद मियांदाद मातोश्री.
मैं तो उनको यही कहना चाहता हूं, या क्या इसका मतलब यह है कि वो बाला साहब की देशभक्ति पर आशंका ले रहे हैं, सवाल उठा रहे हैं? इतनी उनकी औकात है, इतनी उनकी औकात है क्या बाला साहब की देशभक्ति पर आ, आ, आरोप लगाने की इतनी औकात है भाजपा की? पहले आप वो मैं तो कहता हूँ औकात में रहे. शब्द मैं सोच समझकर जानबूझकर यूज कर रहा हूँ कि मैं सारे लोगों को कहता हूँ जो कि भाजपा के अंधभक्त है और वो अगर बाला साहब की देशभक्ति पर कुछ आशंका जता रहे तो वो औकात में रहे, क्योंकि बात स्पष्ट है, जावेद मियांदाद के घर बाला साहब नहीं गए थे, जैसे मोदी जी गए थे नवाज शरीफ के घर बर्थडे विश करने के लिए और केक खा के आए थे, वैसे बाला साहब नहीं गए थे. जावेद मियांदाद यहाँ मातोश्री में आए थे और बाला साहब ने उनके मुंह पर कहा था कि ये नहीं हो सकता और हमने होने नहीं दिया था. और शायद वो जो दुख है कि तब मैच होती तो भाजपा वाले देखने के लिए जा सकते थे, लेकिन वो उनका मौका उनको नहीं मिला, इसलिए वो पेट दर्द है. लेकिन फिर से मैं कहता हूं कि बाला साहब के ऊपर आरोप लगाने के लिए या लगाने से पहले सारे भाजपियों को मैं कहता हूं कि औकात में रहे. ठीक है,
उद्धवजी, काही आणखी एकांकिकेने काही दोन प्रश्न आहेत.
चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनसे आणि शिवसेना.